संघटना जिंदाबाद. श्रमिक संघटना जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे. माणूस किती भीक नको. लढेंगे, लढेंगे. कमाने वाला, लुटने वाला, नया जमाना. घालता काय हातकड्या? अरे घालता काय हातकड्या? श्रमिक संघटना जिंदाबाद. श्रमिक संघटना जिंदाबाद. श्रमिक संघटना जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे. माणूस किती भीक नको. लढेंगे, लढेंगे. कमाने वाला, लुटने वाला, लुटने वाला, नया जमाना. इथेच आपल्याला करता येईल, कारण आपलं जे आंदोलन आहे बेमुदत आंदोलन आहे. इथला ठेकेदार असेल, इथला बांधकाम अधिकारी असेल, तो पुढे गेलाय माहिती नाही, पण अजूनपर्यंत आला नाही, कारण कदाचित खड्डे मोजायला गेला असेल आणि किती पैसे वाटणी किती झाले ती वाटणी बघत असेल का तो कोणाला किती पैशाची वाटणी झाली. सर्वांनी जे कोणी नाक्यावर गेलेले आहे त्यांनी पुन्हा या ठिकाणी यायचं आहे. जे स्वयंसेवक आहेत त्यांनी आपले त्या ठिकाणी जे आपले सभासद आहेत त्यांना पुन्हा या ठिकाणी येण्यासाठी रस्ता दाखवायचा आहे. या ठिकाणी जे काही आंदोलन आपल्या ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्ह्यामध्ये जे चालू आहे, वाडा आणि भिवंडी आणि चिंचोटी या ठिकाणी एकूण 11 ठिकाणी आपलं हे आंदोलन सुरू आहे. सर्व ठिकाणचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा अधिकारी आहेत अजूनपर्यंत पोहोचले नाही. आपल्याला हिसाब घ्यायचा आहे जेणेकरून या
नागपोरी दमना मिरवलाय.
दवना ग पोरी दवना मी रवलाय, दवना ग पोरी. एक मिनिट. दवना ग पोरी रवलाय, दवना ग पोरी दवना मी रवलाय, दवना ग पोरी दवना मी रवलाय.
आटा कुठाय हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठाय हो? सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठाय हो? सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठाय हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठाय हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठाय हो? नैवेशील टांगा सदा, माल त्याचा की आमचा वदा. नैवेशील टांगा सदा, माल आमचा की त्याचा वदा. करा निवाडा आता तराजू काटा कुठाय हो? करा निवाडा आता तराजू काटा कुठाय हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठाय हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठाय हो? सांगा आम्हाला.